खोपोली खालापूर मधील मिस्टर ईरानी चायला लोकांची वाढती पसंती. अनेकांच्या चहा सोबत वेगळं नातं असतं. काहींना तर चहा अमृताप्रमाणे असतो, तर मोठ्यापासून ते अगदी लहानापणापर्यंत सर्वांना चहा प्यायला प्रचंड आवडतो. चहाचे सेवन केल्याने मन तृप्त होतं असे अनेकांचे म्हणणे आहे. तसेच ताजेतवाने वाटावे म्हणून पावसाळ्यात देखील चहा पिण्याची गोष्टच वेगळी असते. कित्येक लोकांना कडाक्याच्या उन्हात देखील चहा प्यायला खूप आवडतो. आपल्या दिवसाची सुरुवात चहा प्यायल्याने होते. अनेकांसाठी चहा म्हणजे खरं सुख आहे. चहाच्या अनेक व विविध प्रकार आहेत, जसे की black tea, mint tea, green tea, lemon tea, masala tea हे प्रसिद्ध चहा अनेक प्रकारे दिसून येतात, जे लोक आवडीने पितात. यामध्ये मिस्टर इराणी चहा सुद्धा आवडीने पिण्यास बहुतांश लोकांची पसंती वाढली आहे. इराणी चहा अगदी क्वचितच दुकानामध्ये मिळतो. याकरिता खोपोली खालापूरमध्ये प्रसिद्ध असलेल्या लजीज ग्रुप ऑफ हॉटेल्स व्यवस्थापकांनी चहा प्रेमींसाठी लोकांना इराणी चहा सेवन करता यावा म्हणून खोपोली खालापूर हद्दीत पहिला हाल सागर हॉटेल समोर इराणी चाय दुकानाचा शुभारंभ करण्यात आला आहे. खास नागरिकांच्या मागणी खातीर मिस्टर इराणी चहा पिण्याचा आनंद घेता येणार आहे. इराणी दुकानाचे शुभारंभ झाले असून मुंबई पुणे हायवेवरून प्रवास करणारे अनेक प्रवासी चहा पिण्याचा आनंद घेण्यासाठी गर्दी करताना दिसून येत असतात. खोपोली खालापूर परिसरातील लोकांनी सुद्धा चाय पिण्याचा आनंद एकदा अवश्य घ्यावा अशी विनंती खोपोली खालापूरमध्ये प्रसिद्ध असलेल्या लजीज ग्रुप ऑफ हॉटेल व्यवस्थापकांनी केली आहे.